गणमाता निरुती, तथागत गौतम बुद्ध, महात्मा फुलेंनी ज्यांना जहामत म्हटलं ते मोहम्मद पैगंबर, येशू ख्रिस्त, देशाला समतेची परंपरा देणाऱ्या वारकरी संप्रदायाचं प्रतीक श्री विठ्ठल, छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्याबाई होळकर, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, कार्ल मार्क्स, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर भाऊराव पाटील, क्रांतिसिंह नाना पाटील, लोकशाहीर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे आणि देशाच्या स्वातंत्र्यासाठी त्याचबरोबर कष्ट करणाऱ्या जनतेच्या गेल्या पंच्याहत्तर वर्षाच्या स्वातंत्र्याच्या काळात झालेल्या चळवळींच्यामध्ये जे हुतात्मे झाले त्या सर्वांना वंदन करून मी थोडक्यामध्ये काही मुद्दे आपल्यासमोर मांडणार आहे. खरं म्हणजे अठ्ठेचाळीस वर्ष आपण म्हणतो, परंतु हा जो बडवे उत्पात यांच्या कचाट्यातून पांडुरंगाला सोडवण्याचा जो काही लढा सुरू झाला तो तेराव्या शतकात पासून ते सोळाव्या शतकापर्यंत झालेला आहे. याचं कारण असं आहे की त्यावेळेला चोखा मेळाला म्हणावं लागलं की बडवे मज मारता ती ऐसा काही अपराध, म्हणजे मला विठोबाच्या भेटीपासून अडवलं आणि मला मारतायत ते, तू का ते तोडलंस म्हणून काय मी अपराध केला असं चोखा मेळा विचारतायत विठ्ठलाला. तो एक लढा होता, तो एक संघर्ष होता. आणि चोख चोखामेळांची जी तिथे एक स्मारक आहे पायरीच्या जवळच, हे स्मारक काय उगाच नाही, ही बळी त्यामध्ये हुतात्मा झालेले आहेत चोखामेळा, हे हुतात्मा झालेले आहेत त्या लढ्यामध्ये. त्याचबरोबर आपल्याला असं दिसेल की संतांच्या संपूर्ण वाङ्मयामध्ये आपल्याला असं दिसतं की विठ्ठलानं नामदेव महाराजांच्या बरोबर जेवण केलं. तर जेवण केलं म्हणजे विठ्ठल बाटला, म्हणून विठ्ठलाला पवित्र करण्याचं काम हे बडवे मंडळीने केलं. आणि पुन्हा विठ्ठलाने त्यांना विचारलं की तुमचं मला पवित्र करून झालं का, तर विठ तर ते म्हणले झालं. तर विठ्ठलाने असं त्यांना मग पुढं म्हटलेलं आहे की तुमचं झालं असेल तर पुन्हा मला दुपारचं जेवण आणखीन नामदेवाबरोबर करायचं आहे, <laughs> किती वेळा पवित्र करताय बघू. आणि त्यामुळं हे आपल्या संतांच्या अभंगामध्ये सगळा इतिहास आलेला आहे. म्हणजे चोखामेळा तर अस्पृश्य समाजाला जाणाऱ्या जातीतच जन्माला आलेला होता पूर्ण, पण नामदेव महाराज हे शिंपी समाजात जन्माला आलेले होते, तरी सुद्धा त्यांच्याबरोबर जेवणं म्हणजे विठ्ठल बाटणं आहे. या तऱ्हेचं वर्णन हे नामदेव महाराजांच्या अभंगांच्या मध्ये आलेलं आहे. म्हणजे लढा चालू होता त्यावेळेला असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे ज्यांनी वारकरी संप्रदायाची स्थापना केली त्या नामदेव महाराजांच्या जीवनामध्ये हा संघर्ष झालेला आहे. याच्याबरोबरच आपण पुढे गेलो तर असं दिसतं की सोराबाई या चोखामेळांच्या पत्नी, त्यांनी एक अभंग लिहिला आहे, अवघा रंग एक झाला रंगी रंगला श्रीरंग, मी तू पण गेले वाया आगा पंढरीच्या बो पाहता पंढरीच्या राया. आणि मग त्या म्हणतात की कसला विटाळ आहे, काय काय मला अपवित्र आहे माझं. मग कुठं कुठं नाही आहे अपवित्रता त्या त्या सगळ्या अभंगामध्ये म्हणतात. त्यांचाही तो अभंग होता. मगाशी सांगितलं त्यामुळे मी जनाबाईंच्या बाकीचे चर्चा करणार करणार नाही, महाराजांनी मगाशी सांगितलेलं आहे. म्हणजे संघर्ष जो आहे तो ज्ञानोबारायांच्यापासून सुद्धा आहे. दुसऱ्या बाजूला काय म्हटले, संन्याशाची पोरे, बरोबर ना? काय ती जिवंत समाधी का घ्यावी लागली? खुशीनं घ्यावी लागली का? तुम्ही जगूच देत नव्हता त्यांना, तुम्ही संन्याशाची पोर आहात त्यामुळे तुम्ही आता ब्राह्मण राहिला नाही, अशा पद्धतीनं त्यावेळेला छळलं गेलं त्या सगळ्या कुटुंबाला. आणि या सगळ्या इतिहासापासून हा संघर्ष आपल्याला दिसतो. त्याच्या पूर्वीचा तर आपल्याला माहीत नाही आहे की किती वर्षापूर्वीचा संघर्ष आहे. हा एका समतेसाठीचा संघर्ष आहे. आणि म्हणून आपण काय फार मोठं गाजवले असं काही म्हणायचं कारण नाही आहे. म्हणजे आपण केलेला संघर्ष आता अठ्ठेचाळीस वर्षाचा संघर्ष आहे आणि तो हे शेलार मामा आहेत किंवा त्यामध्ये रामदास बुवा मनसुख आहेत, गोशर अहिरकर आहेत. त्याच्या आधीसुद्धा आपल्याला असं दिसेल की त्यामध्ये वरळीकर आहेत. एकदम एकोणीसशे सदुसष्टचं उदाहरण घेतलं तर एकोणीसशे सदुसष्ट पासूनचा लढा हा संत परंपरेच्या नंतरचा लढा आहे, म्हणजे ज्याला आपण संत परंपरा म्हणतो ती, तो अलीकडचा लढा आहे. आणि सदुसष्ट पासून जर काढलं तर हे अठ्ठेचाळीस वर्ष आहेत. आणि या अठ्ठेचाळीस वर्षानंतर आपल्याला कुठं यश मिळालं, ते यश पंच्याहत्तर टक्केच यश होतं.
पंच्याहत्तर टक्के यश म्हणजे काय? पहिलं यश खरं साने गुरुजींनी मिळवलेलं आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. साने गुरुजींनी जो सत्याग्रह केला तो सत्याग्रह या पंढरपुरात बसून केला आणि तिथे अस्पृश्यांना म्हणजे चोखा मेळांच्या नंतरच्या काळामध्ये सुद्धा प्रवेश नव्हता आणि म्हणून तो संघर्ष केला. विठ्ठला एका कोणाची मक्तेदारी आहे का? हा संघर्ष होता आणि म्हणून त्या ठिकाणी ते मेलो तरी चालेल पण बसलेले होते संघर्षाला. आणि त्यातून मग सरकारला तो कायदा करावा लागला की सर्व जाती जमातींच्या लोकांना यामध्ये प्रवेश मिळाला पाहिजे. अशा पद्धतीनं हा संघर्ष आपण त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. आणि हे सगळं उलटं फिरवण्याचा प्रकार आता हे जे सुब्रमण्यम स्वामी नावाचे जे नागरिक आहेत आपल्या देशाचे ते करायला निघालेले आहेत. इतिहासाची सगळी चाकं उलटी फिरवायला निघालेली आहेत. आणि मग ही चाकं उलटी फिरवणं म्हणजे काय आहे नेमकं? तर तुकोबारायांनी एक वर्णन केलेलं आहे, कसे विठोबाची विठोबा रखुमाईची परंपरा कशी आहे, ते दैवत कसं आहे. पवित्र ते कुळ पावन तो धर्म, जेथे हरीचे दास घेती जन्म. कर्म धर्म त्याचे झाला नारायण, त्याचे नि पावन तिन्ही लोक. वर्ण अभिमान कोण झाले पावन, वर्ण अभिमान कोण झाले पावन, ऐसे द्या सांगून मजपाशी. मला सांगा येऊन कोण पावन झालेलं आहे वर्णाचा अभिमान, जातीचा अभिमान. अंत्यजाती अंत्यजाती योनी तरल्या हजी हरिभजने, म्हणजे जे अंत्यज म्हटलं गेलं, शेवटची जात म्हटलं गेलं, त्या तरलेल्या आहेत हरीच्या भजनानं. आणि तयाची पुराणे भाट झाली, पुराणांना पुराणं त्यांची भाट झाली, त्यांची स्तुती करायला लागली. वैश्य तुळाधार गोरा तो कुंभार, धागा हा चांभार रोहिदास, कबीर मोमीन मुसलमान आहेत, लतीफ मुसलमान, सेना नावी जाणं विष्णुदास, कान्होपात्रा खोंदू पिंजारी तो दादू, भजनी अभेदू हरीचे पायी, चोखा मेळा बंका जातीचा महार, ने मुलगा बंका, त्याशी सर्वेश्वर ऐक्य करी, सर्वेश्वर त्यांच्याशी ऐक्य करतो. नामयाची जनी कोण तिचा भाव, जेवी पंढरा पंढरीराव तिच्या सवे. मैराळ जनक कोण कुळ त्याचे, महिमान तयाचे काय सांगो, याता याती धर्म तुम्ही जे उल्लेख केला नाही विष्णुदासा निर्णया ऐसा वेदशास्त्री.
आणि म्हणून ते म्हणतात की तुम्हाला काय माहिती आहे, काय लिहिले करा तो करा, आम्हाला माहिती आहे. त्याचा दुसरा अभंग आहे <laughs> तुकोबारायांचा, तुका म्हणे तुम्ही विचारावे ग्रंथ तारिले पतित नेणो किती, तुमच्या ग्रंथाने किती पतित तारले हे मी आव्हान देतो तुम्हाला, दाखवून द्या. ह्या जो एक धाडसी उठाव त्यावेळी सगळ्यांनी केला, त्यानंतर जरा आपला समाज झोपला. आपण इथं वारीला येत राहिलो, आपण सगळं करत राहिलो, पण आपण हे सगळं बंड विसरून गेलो. आणि हे विसरून गेल्यामुळं आपण आपलं धरली मान आपटली असंच करत होते ना. मी बी अनुभवलेलं आहे सगळं. आणि अशा पद्धतीनं ते फेकून बाजूला पुन्हा चला, आणि जे काही पैसे सोनं नाणं अमकं तमकं कुठं जात होतं, काय जात होतं. आता भ्रष्टाचाराची चर्चा चाललेली आहे. अरे भ्रष्टाचार आत्ताच आहे, ते निदान कायद्यात तरी बसून <laughs> कायद्याच्यामध्ये आम्ही त्यांना शिक्षा तरी करू शकतो. तुम्हाला शिक्षा करायची पण सोय नव्हती, कारण तुम्ही या कायद्यात बसणारच नाही असं तुम्ही म्हणत होता. आमचा अधिकारच आहे सोनं लुटणं, धान्य तुम्ही दिलेलं काय भानगडी करणं हे आमचा अधिकारच आहे तुम्ही म्हणत होता. त्यात कायद्याचा संबंध नाही आणि तुम्ही म्हणत होता. हे कायद्याने निदान त्यांच्या विरुद्ध आम्ही काहीतरी ॲक्शन घ्यायला लावू शकतो सरकारला. म्हणजे हे इथं कमिटी आहे म्हणून त्याच्यावर आपण करू शकतो. तुमच्याकडे डोळे वर करून बघणं म्हणजे सुद्धा आमच्यावर तुम्ही डोळे वटारत होता. या पद्धतीनं जे काही परंपरा होती ती मोडली, त्याचं दुःख आहे. ते मोडलं त्याचं दुःख आहे. जी माणसं आमच्या पायाखाली होती, जी माणसं आमच्या पायाचं पा पाय धुवून पाणी पित होती, आणि ज्यांना आम्ही वेदोक्त मंत्र म्हणत नव्हतो, आजही म्हणत नाही. सात कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराजांचे, शिवाजी महाराजांचे वंशज, त्यांच्या पत्नीला काळाराम मंदिरामध्ये काय केलं त्यांनी सांगितलं, अगदी अलीकडची गोष्ट आहे परवा परवाची. काय सांगितलं, तुम्ही शूद्र आहात, तुम्हाला वेदोक्त मंत्र म्हणणार नाही, पुराणोक्त मंत्र म्हणणार. म्हणजे अजून तुमच्या काय अंगातला मेंढा जात नाही, अजून तुम्ही म्हणता आम्ही सगळ्याचे श्रेष्ठ. किती गाढव असला, किती मूर्ख असला, काय जरी असलं तरी सगळ्यात श्रेष्ठ. आणि मग जातीचं वर्णाचं वर्चस्व फेकून देण्यासाठी जो संघर्ष झाला, त्या संघर्षाच्या बाबतीमध्ये आमचा देव वेगळा आहे. हे मी नाही सांगत आहे, हे कुठले महाराज आपले सगळे आहेत ते सांगत नाही आहेत, हे संतांनी सांगितलेलं आहे.
सहस्राहुनी वेगळा. विठोबा कोण आहे? तो सहस्राहुनी वेगळा आहे. म्हणजे काय आहे? सहस्र विष्णू सहस्रनाम, सहस्रनाव आहेत असं ते विष्णू सहस्रनाम जे म्हणतात त्या सहस्रनावामध्ये विठ्ठलाचं नाव नाही. तो सहस्राहुनी वेगळा आहे, तो इथंच आहे, इथलाच आहे फक्त, जगामध्ये दुसरा विठ्ठल नाही. आणि जे मगाशी जे उल्लेख केला की जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, अरे म्हणजे काहीच नव्हतं ना तुमचं. आता जो गाजावाजा झालाय तो बी नव्हता, चराचरच नव्हतं तर काय, चराचरच नव्हतं त्यावेळेला पंढरपूर निर्माण झालेलं आहे. म्हणजेच त्यावेळेला विठोबा विठोबा माऊली निर्माण झालेली आहे, रुक्मिणी माऊली निर्माण झालेली आहे. तेव्हा त्या पद्धतीनं या सहस्रामध्ये आम्ही बसत नाही. एकमेव अद्वितीय, दुसरा नाहीच असा तो विठ्ठल आहे. आणि त्याच वेळेला विष्णूचे जे आणखीन जे आहेत बाकीचे मूर्त्या, स्टँडर्ड मूर्त्या, त्या मूर्त्यांच्यामध्ये सुद्धा आमच्या विठ्ठलाची मूर्ती बसत नाही. की ज्या मूर्तीच्या हातामध्ये शस्त्र नाही कुठलं आहे का शस्त्र कुठलं, कारण कोणाला मारायची गरजच नाही विठोबाला, त्याच्या अंगावर कोण येऊ शकत नाही. म्हणजे संपूर्ण ताकद जी आहे ती त्या तुमच्या शुद्धतेची ताकद आहे, त्या विचाराची ताकद आहे. त्यामुळं इथं शस्त्र हातात घेण्याची गरज नाही विठुरायाला. हे शस्त्र न घेणारी आमची देवता आहे. आणि म्हणून आमचे जे संत आहेत ते सुद्धा त्या पद्धतीनंच निर्भीड झाले. हे जास्त मी आता याच्यावर बोलत नाही. बौद्ध अवतार माझिया अदृष्टा, बौद्ध अवतार माझिया अदृष्टा, मौने मुखे निष्ठा धरियेला, लोकांसाठी श्याम चतुर्भुज संतासवे गुज बोलत असा, आले कलयुग माझिया सं संचिता, डोळा हकलिता न पडेसी, म्याच तुझे काय केले नारायणा, का नये करुणा तुका म्हणे. म्हणजे हे बुद्धांचा अवताराचं मी जे सांगितलं ते ते बुद्धच होते अशा तऱ्हेनं त्यांची धारणा होती. तर आता आपल्यासमोर जे प्रश्न आहेत ते ह्याच्याशी जोडलेले आहेत. हे परंपरा का मी सांगितली त्याचे कारण कायद्याच्या भाषेमध्ये आपल्याला जेव्हा लढाई लढायची तर मला सुद्धा आपल्या ॲडव्होकेट यांना मी असं म्हणेन की यामध्ये ही लढाई फक्त कायद्याच्या कलमांच्यावर आपण लढू शकत नाही, तुम्हाला माहिती आहे, तेवढे त्याचं पुरेसं नाही आहे. हे सगळं लागणार आहे आपल्याला. हा इतिहास आहे, हा काही रचित इतिहास नाही आहे. म्हणजे आपल्याला हे करावं लागणार आहे की इथं सनदा कोणी दिल्या, इथं तुम्ही हे करा काम, हे कोणी दिलं, हे जर निजामाने दिलेलं असेल तर निजाम नावाची एक राजा का काय असेल तो तो इथल्या बाबतीत कोणाला संधा देण्याचा अधिकार ठेवतो कसा काय? इथपासून प्रश्न तयार होतो. पण त्याचा पुरावा आपल्याला मिळाला पाहिजे की तसा पुरावा आहे का आपल्याकडं, असणार आहे, कारण ते त्यांनी तोच त्यांनीच तो पुरावा पूर्वी दिलेला आहे, त्यांनी तो पुरावा पूर्वी दिलेला आहे, आम्हाला सनद मिळालेली आहे म्हणून तो तो पुरावा थोडासा शोधावा लागेल आपल्याला. दुसरं, आपल्याला यातले जे सगळे जे क्रुशियल असे महत्त्वाचे अभंग आहेत हे पूर्ण नामदेव महाराजांच्या पासून ते पूर्ण असे आपल्याला त्यामध्ये कोट करावे लागतील की ही परंपरा आहे, प्रत्यक्ष देऊळचा प्रत्यक्ष जी परंपरा आहे ती ही आहे, आतली परंपरा वेगळी आहे, वाळवंटावरची परंपरा वेगळी आहे, आणि आतली परंपरा ही लादलेली आहे, वाळवंटातली परंपरा ही विठोबाची खरी परंपरा. या पद्धतीनं आपल्याला हा संघर्ष होता, हा नवा संघर्ष नाही, हे सुद्धा युक्तिवाद आपल्याला कायद्याच्या भाषेत बसून आपल्याला करावा लागेल असं मला वाटतं. आणि तसं केलं जातं सगळीकडे जे मंदिरांचं जे वाद झालेले आहेत त्यामध्ये ह्या परंपरा काढल्या गेलेल्या आहेत, याचा इतिहास काढला गेलेला आहे. आणि म्हणून ही जनतेची देवता कशी आहे, ही जी देवता आहे ही अमक्या तमक्या जातीची देवता नाही, ही इथं जाती निर्माण झाल्या नव्हत्या त्या काळातली देवता आहे. याचं सुद्धा संशोधन दोन लोकांनी केलेलं आहे, एक दामोदर धर्मानंद कोसांबींनी केलेलं आहे आणि दुसरं संशोधन हे राची ढेरेंनी केलेलं आहे. त्यांनी पुरावे मांडलेले आहेत की विठोबा रुक्माई नावाची परंपरा ही ही पुरातत्वशास्त्रीय पुराव्यातून कुठं निर्माण झाली, कशी निर्माण झाली. त्यांनी ते मार्ग जे पालख्यांचे आहेत त्या मार्गांच्यावर फिरून त्या ठिकाणी सापडलेले जे काही लघुआश्म आहेत त्या लघुआश्मांना, म्हणजे उदाहरणार्थ आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये सावित्रीबाई फुलेंच्या गावाचा फाटा जिथं फुटतो नायगावचा हायवेला, त्या ठिकाणी जो चौपाळा आहे तो दहा हजार वर्षापूर्वीचा आहे. आज जो पालखीचा मार्ग तिकडून होता, हे हायवे फिवे बाकी होण्याच्या आधी तो पालखीचा मार्ग त्या चौपाळ्यावरूनच येत होता, चौपाळा हा थांबा होता, याचंही संशोधन झालेलं आहे. त्यामुळं खरा इतिहास आणि रचित इतिहास, तुम्हाला शोषण करून तुमचीच देवता तुमच्यापासून बाजूला काढण्याचा इतिहास हा तुम्हाला मोजक्या शब्दामध्ये कायद्याच्या चौकटीत भाषेत मांडून, चौकटीत म्हणणार नाही, भाषेत मांडून आपल्याला करावं लागेल आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला चळवळ करावी लागेल. तर प्रश्न असा आहे, ही चळवळ करायची कोणी, परंपरा कोणती आहे? तर ही वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. वारकरी संप्रदायाची परंपरा जी आहे ही वारकरी संप्रदायाची परंपरा असल्यामुळे संघर्ष कोणी केला पाहिजे? संघर्ष कोणी करायचा? बिगर वारकऱ्यांनी करायचा? कोणी करायचा? बोला ना, मोठ्याने बोला. वारकऱ्यांनी करायचा. पण आता वारकरी आपण किती जमलोय, तर आपल्याला असं ठराव करावा लागेल की आपण सर्व प्रकारचे वारकरी असं म्हणेन मी, त्याला दुसरं नाव देऊ नये, वारकरी परिषद हेच नाव द्यावं. पण अन्यथा सर्व बाकीच्या सर्व जे काही प्रवाह आहेत या प्रवाहांना म्हणजे आपलं ज्याला विश्वास ठेवतो आपण, ज्या प्रवाह आपल्या आध्यात्मिक विश्वास ठेवतो, ह्याचे जे सगळे प्रवाह आहेत त्या सगळ्यांचा मेळ कुठं होतो? अशी देवता कोणती आहे? तर ती विठू माऊली आहे. इथं मेळ होतोय म्हणजे मग ती मुस्लिम समाजातली दिंडी असो, ती ख्रिश्चन समाजातली असो, ती बौद्ध समाजातली असो, ह्या ज्या सगळे लोक इथे येतात ह्या वेगवेगळ्या परंपरा जरी असल्या तरी त्या वारकरी वारी करणार आहेत. वारी करतात की नाही ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, वाऱ्या येतात, वारी करतात. त्यामुळे वारकरी जे आहेत ते अशा वेगवेगळ्या मुळाचे आहेत. मग ते संतांचं एक मूळ आहे, मग तुकोबारायांची आहे, नामदेवांची आहे, वगैरे वगैरे आपण सगळ्यांची करतो. या सगळ्यांना एकत्र करून, या सगळ्यांची एक बैठक घेऊन, या सगळ्यांचा मेळावा घेऊन आणि त्यातले काही जर मुखंड वेगळ्याच मार्गाने जाणारे असतील तर सर्वसामान्य जो वारकरी माणूस आहे की जो ज्या तऱ्हेने विश्वास ठेवून या ठिकाणी येतो, ज्या तऱ्हेने विठोबाच्या आस आस करायला येतो, मी तुम्हाला विचारतो की विठोबा रखुमाईच्या परंपरेमध्ये नवस करणं आहे का? नवस करतो आपण? नवस करतो का नाही करत? मग हे आता मंत्री येतात, आणखीन कोण कोण टी व्हीवाले सुद्धा विचारतात, तुम्ही विठ्ठलाकडे काय साकडे घालता? अरे साकडे घालायला येतच नाही ना आम्ही. आम्ही विठुरायाला, विठू माऊलीला, रुक्मिणीला भेटायला येतो, काय मागणं नाही. आणि म्हणून चालत येणारी जी मंडळी आहेत, वाखरीच्या नंतर कळसाचं दर्शन झालं की जातात की नाही जातात? त्यांना लागत नाही विठू माऊलीची मूर्ती समोर दिसली पाहिजे म्हणून, कारण ते चालत चालत विठुरायाबरोबर आलेले असतात. तेव्हा हे वेगळं आहे जरा, नेहमीच्या पद्धतीनं नाही आहे. आणि अशा वेगळेपणाला डब्यात टाकून तुम्ही आम्हाला साकडं घातलं आणि हे दे मागणं मागितलं, ह्याच्यामध्ये आमच्या दैवताला अडकू नका. ती दैवत आमचं जे आहे आकाशापेक्षा मोठं आहे, आकाशापेक्षा मोठं आहे. आणि या पद्धतीनं आपण त्याचा विचार करून वारकऱ्यांची एक मोठी परिषद आपल्याला इथं घ्यावी लागेल, हजारोंच्या संख्येनं.
आता तुम्ही आम्ही आपापल्या गावात बसलो, आपापल्या घरात बसलो तर ती काय होणार नाही. तर आपल्याला ठरवावं लागेल आज की किती किती दिवस आपल्याला पाहिजेत अशी परिषद घेण्यासाठी, म्हणजे प्र लोकांच्यापर्यंत पोचायला, ही परिषद आहे म्हणून सांगायला आणि याचं महत्त्व सांगायला किती पंधरा दिवस, वीस दिवस, एक महिना किती पाहिजे, किती दिवस लागतील बोला ना. उद्या घेऊया का? <laughs> पंधरा दिवसांनी घेऊया का? हा, एक महिना, एक महिना आपण काही प्रमुख लोकांनी बसायचं आणि त्या पद्धतीनं आखणी करून भाग वाटून घेऊन आपण लोकांना भेटायला सुरुवात करायची आणि या ठिकाणी पंढरपुरामध्ये एक मोठी वारकरी परिषद घ्यायची, याच मुद्द्यावर घ्यायची. आणि अशा तऱ्हेनं जर केलं तरच एका बाजूला जे आम्ही इतरही लढाई करत असतो लोकांच्या जीवनातले, त्यामध्ये सुद्धा असंच यश मिळतं. रायगड जिल्ह्यामध्ये कोळशातून वीज तयार करणारा एक प्रकल्प टाटाचा आणि दुसरा अंबानीचा, तीन हजार साडेतीन हजार मेगावॅट म्हणजे भयंकर मोठं, बावीस गावांची फार नुकसानी, खलास ती बावीस गावं. आणि पुन्हा त्याचं घाण निर्माण होणार, राख निर्माण होणार, सभोवतालच्या पंचेचाळीस चाळीस पन्नास किलोमीटरच्या परिघात काही पिकं येणार नाहीत. हा सगळीकडचा अनुभव आहे. लोकांनी विरोध करायला उभे राहिले, एका बाजूला लोक कोर्टात गेले आणि दुसऱ्या बाजूला लोकांनी लढा केला, सरकारच्या बरोबर संघर्ष केला आणि हजारोंच्या संख्येनं मुंबईकडं लॉंग मार्चेस काढले. या दोन्हीच्या मिलापातून ते दोन्ही प्रकल्प कुठलीही लाठी न खाता, कुठलीही गोळी न खाता, म्हणजे गोळी म्हणजे बंदुकीची असं न खाता तो संघर्ष शंभर टक्के यशस्वी केला. लोकांची जमीन लोकांना संपादन केलेली परत द्यायला लावली. हे तुम्हाला पटणार नाही, पण परत मिळाली लोकांना जमीन. तसंच आम्ही यांच्या तावडीतून सोडवलेली जी विठू माऊली आहे ही पुन्हा जर कोणत्यामध्ये बंदिस्त करणार असेल जातीच्या उतरंडीच्या याच्यामध्ये तुरुंगामध्ये, तर आम्ही ते होऊ देणार नाही. म्हणून संघर्ष एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला कायदेशीर लढाई, असं आपण करावं असा माझा प्रस्ताव आहे. ठराव काही झालेलेच आहेत, परंतु आता जो आपण ज्याचा विचार केला की महिनाभराने प्रचार करून एक मोठी परिषद घ्यावी, हजारोंच्या संख्येनं वारकरी एकत्र येतील असं करावं आणि त्यामध्ये आपण तो एल्गार पुकारावा की नाही, आता आम्ही स्वस्थ बसणार नाही, आमचे पूर्वज लढले, आता आम्ही पण लढल्याशिवाय राहणार नाही, सगळा इतिहास उलटा तुम्हाला फिरवू देणार नाही, आम्हाला गोळ्या घालून मारलं तरी चालेल परंतु आम्ही विठू माऊली आमची पुन्हा तुरुंगात जाऊ देणार नाही, हे आपल्याला ठरवलं पाहिजे आणि त्याचा एल्गार केला पाहिजे. तेव्हा रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, आंतरबाह्य जग आणि मन. युद्धाचा प्रसंग कुठं कुठं आहे? इथं बी आहे, खोपडीमध्ये, जगामध्ये, बाहेरच्या जगामध्ये, सरकारशी आहे आणि आपल्या स्वतःच्या मेंदूत पण आहे. रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, आंतरबाह्य जग आणि मन, जीवा ही आगोज पडती आघात, येऊन या नित्य नित्य करी, तुका म्हणे तुझ्या नामाचे बळे, अवघ या के काळे केले तोंड. यांना काळं तोंड करायला लावल्याशिवाय आपण राहणार नाही, अशा पद्धतीनं तुकोबारायांच्या अभंगाचा उल्लेख करून मी थांबतो. धन्यवाद.